पेशंटच्या नुसार त्याला लहानपणी फिट्स येत होत्या त्यानंतर मधल्या काळामध्ये त्या बंद झाल्या होत्या आणि अचानकपणे आता तापामध्ये त्याला त्याला फिट्स येऊ होत्या एक साईडचा सा विकनेस आला होता हात आणि पाय पॉवर कमी झाल्या होत्या बोलणं त्याचं स्लड झालं होतं अस्पष्ट होतं अशा पद्धतीमध्ये वेशंत केल्यानंतर सुद्धा त्याला फिट्स कंटिन्युअस येत होत्या न्युरोलॉजिस्टचं ओपिनियन घेतलं आणि हळूहळू त्याच्या फिट्स कमी झाल्या आपण त्याचं स्कॅन केलं स्कॅनमध्ये त्याच्या मेंदूच्या एका भागामध्ये रक्तस्राव झाल्याचे कळले तसेच एक कॉम्प्लिकेटेड केसचा सिनेरो असा आहे की त्याच्या मेंदूच्या रक्तवाहिन्यांमध्ये सुद्धा रक्ताची गाठसुद्धा आढळली आता ह्या दोन्ही गोष्टी परस्पर विरोधी आहेत रक्ताची गाठ होणं आणि मेंदूमध्ये रक्तस्राव होणं अशा परिस्थितीतच आपण अतिशय योग्य पद्धतीने त्याला ट्रीटमेंट देऊन मेंदूची गाठ विरगण्यासाठीची औषधं तसेच मेंदूतला रक्तस्राव वाढू नये यासाठी सुद्धा काळजी घेतली हळूहळू पेशंट व्हेंटिलेटरवरून बाहेर आला आय सी यूमध्ये आपण त्याला काही दिवस ठेवलं आणि आता वॉर्डमध्ये पेशंटला शिफ्ट केला आहे अतिशय योग्य पद्धतीमध्ये त्याची फिजिओथेरपी सुद्धा चालू आहे औषधं घेतो आहे आणि आता त्याची हाताची पॉवर सुद्धा वाढली आहे आणि आज पेशंट वॉकरवर वा, योग्य पद्धतीने चालत आहे योग्य पद्धतीने मिळालेली ट्रीटमेंट त्वरित हॉस्पिटलायझेशन अशा गोष्टींमुळे पेशंटला वाचवण्यात आम्हाला यश आले हा माझा मुलगा करण गोपाल पवार याला एक ते पाच वर्षापर्यंत तापात फेटेत होते त्यावेळेस आम्ही ट्रीटमेंट मोठांची घेतली त्यावेळेस त्यांनी आम्हाला म्हणजे क्लिअर सांगितलं की पाच वर्षापर्यंत त्याला त्रास होईल पाच वर्षानंतर याला कसला त्रास होणार नाही मग त्यावेळेस आम्ही ठीक आहे बोललो पण अचानक आता वीस वर्षांनी आला हा त्रास सुरू झाला ज्यावेळेस माझ्या मुलाला फिट आली त्यावेळेस आम्ही गाडी करून पडवा इतकी केली पण कुठल्याच हॉस्पिटलमध्ये त्याला घेतलं गेलं नाही मग एक डॉक्टरांनी आम्हाला केलं की तुम्ही मेहता हॉस्पिटलला जा तिथं तुम्हाला ट्रीटमेंट भेटेल मग आम्ही लगेच ताबडतोब वेळ न घालो तर मेहता हॉस्पिटलकडे आलो आणि ते ॲडमिट झालो इथं म्हणजे व्यवस्थित ट्रीटमेंट दिली आम्हाला आल्या आल्याच लगेच ॲडमिट करून घेतलं त्यांनी ज्यावेळेस मी माझ्या मला इथे केलं त्यावेळेस इथं डायरेक्ट आयसो मध्ये नेलं गेलं तिथं सगळ्याच म्हणजे मशीन सगळेच अव्हेलेबल होत सगळ्या सुविधा इथं असल्यामुळे माझा मुलगा आज मरणाच्या दारातून परत आला बेशुद्ध अवस्थेत मला माणसं पण नव्हतं आज माझा पंधरा दिवस आहे आता माझी कंडिशन एकदम फ्रेश आहे आता मला खूप बरं वाटत